नमस्कार गाववाल्यानो, आज आपण आपल्या झाडाची केळी काढतो.
तर मोजू किती ती
तर खूप दिवसापासून होती ती, तर
काय कोण खाल्ला.
एक एक खाल्या नाही मी सगळं टाकलं काढून
आता हय आम्ही गेल्यावरती बघूया, कारण की ती वानरा खाऊन टाकतली आहे ते का.
तोडते
आता म्हणतो की काढायची केळी, अजून पिकाक पिकाक तर नाही आहेत, पण काढतलो.
मी सांगत होता मी चालूच तर नाही पिकतले व्यवस्थित एक पाठ नाही मला झपतलं तोडतलं तसंच घे खाली.
तर तुम्ही म्हणताला की बांधान कित्याक ठेवलं, तर याचा कारण म्हणजे काय, ते वानरा आहेत ना आपल्याकडे भरपूर, ते खाऊक लागले आहेत, एक साईड खाल्लेल्याने म्हणून आपण ते बांधान ठेवलं.
हा एवढी जर केळी
तर मी कधी काढूक नाही, पण माका आई सांगता बाबा कसे कसे काढायचे,
तोडूच जीवार एवढी केळी
हम्म.
त्याच्याप्रमाणे मी आपलं काढतोय.
घे दोरी.
खाली मी बांधलंय बघ कसं आहे ते. किती केळी आहेत ते मोजूया.
तर आई म्हणता की त्याच्यात असतली शंभर एक केळ्या असतली, तर बघूया, माका वाटत नाही, बघूया किती होतात ते आपण बघूया शेवटला समजात.
तू अंदाज हा काय
हम्म.
काय ते सडे घे.
दीड हात आहे बघ, दीड हात आहे ना, दीड हात आहे ना उंची.
हम्म. हो, दीड हात मोठा वरती. हे बघ वरती किती मोठी आहेत बघ.
किती केळी आहेत मोज, पन्नास, पाचशे, शंभर,
काय माहिती किती आहेत.
म्हणजे सकाळची सोडून आता मोज ना. एक एक आपण अशी एक एक वरती बरे मोठी जरा ते काही खाल्लं नाही.
हे बघ ते खाली एक पडला बरा ना आता. आयसून तोडू ना.
हम्म, हळू पडतो खाली, धरू पडा
तर माका पहिला समजला नाही तोडायचा, झाला असा मी ज्या डाळीवर बसलाय ती डाळ तोडूक बघतोय, पण तोडलंय बाबा केळी बरोबर इली हत,
बर.
चला सगळं
दी या.
पण ती एक साईडची ती खाल्ल्यानी या वानराने, पण असत केळी.
एक एक खाना खाल्ला.
घड मोठं होतो केळीचो आणि वजना गाव नाही म्हटलं तर जबरदस्त.
दी बघा कसं भरतावर.
एक किती खाल्या बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
बघू पुढे बघूया.
बघूया.
किती खाल्या बघ असं कर असं.
या साईडची भर, या साईडची पोरी खाल्ल्या त्यांना.
हम्म.
तर केळी काढून आल्यानंतर मी त्या केळी एक तोडलंय आणि नंतर आमच्याकडे आज बेत होतो फणसाच्या भाजी येचो. ते कापे फणसाचे गरे आहेत, तर आहे त्याच्या भाजीसाठी तो फणस साफ करता. गावाकडे काय मजाच वेगळी असता.
<laughs> कोण म्हणतात ना
चला तर एक परत भेटू पुढच्या एका छोट्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
रे.